नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत संक्रांत स्पेशल तीळ आणि गुळाची पोळी कशी बनवायची. तर यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एका पॅनमध्ये एक वाटी तीळ घ्यायचे आहेत. आता हे तीळ आपल्याला मंद आचेवरती छान असे भाजून घ्यायचे आहेत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे 5 ते 7 मिनिटांपर्यंत आपण हे तीळ चांगले भाजून घेतलेले आहेत. हे भाजून घेतलेले तीळ आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता हे तीळ आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. आपण हे एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर याच पॅनमध्ये आपल्याला एक अर्धी वाटी शेंगदाणे घालायचे आहेत. आता हे शेंगदाणेसुद्धा आपल्याला मंद आचेवरती छान असे भाजून घ्यायचे आहेत. आता शेंगदाणे छान भाजून झाल्यानंतर आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आता इथे आपल्याला हे तीळ आणि शेंगदाणे पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. हे थंड झाल्यानंतर आता इथे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला तीळ फक्त घालून घेणार आहोत. आता हे तीळ आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. इथे मी हे तीळ मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने इथे आपल्याला हे तीळ बारीक करून घ्यायचे आहेत. आता हे बारीक केलेले तीळ जे आहेत ते आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता ही प्लेट आपण एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी भाजून घेतलेले शेंगदाणेसुद्धा बारीक करून घ्यायचे आहेत. इथे मी हे शेंगदाणेसुद्धा बारीक करून घेतलेले आहेत. आता आपल्याला याच भांड्यामध्ये बारीक करून घेतलेले तीळ हे संपूर्ण यामध्ये घालून घ्यायचे आहेत.
आता यानंतर याच भांड्यामध्ये आपल्याला एक 1.25 वाटी गूळ बारीक चिरून घेतलेला यामध्ये घालून घ्यायचा आहे. इथे मी हा वाटीमध्ये हा गूळ दाबून भरल्यामुळे एक वाटी दिसत आहे, पण इथे आपण 1.25 वाटी गुळाचे प्रमाण घ्यायचं आहे. आता हे बारीक केल्यानंतर पाहू शकता तुम्ही या पद्धतीचे हे सारण इथे तयार झालेले आहे. जोपर्यंत हे मिश्रण या पद्धतीने थोडेसे ओलसर होत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही इथे हे सारण मस्त असे तयार झालेले आहे. आता आपण हे सारण एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आपल्याला हे मिश्रण हाताने एकदा या पद्धतीने मोकळे करून घ्यायचं आहे. खमंग आणि खुसखुशीत इथे आपले हे सारण तयार झालेले आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने याचा गोळा तयार होईल इतपत आपल्याला हे मिश्रण मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये एक अर्धा चमचा वेलची पावडर घालणार आहोत. वेलची पावडर घातल्यानंतर आपण पुन्हा एकदा हे चांगले मिक्स करून घेऊयात. आता इथे आपण हे तयार झालेले सारण एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर दुसऱ्या एका बाउलमध्ये आपण एक 2 वाटी गव्हाचे पीठ घेतलेलं आहे. 2 वाटी गव्हाच्या पिठासाठी इथे आपल्याला अर्धी वाटीला अगदी थोडेसे कमी तांदळाचे पीठ घालायचं आहे. यानंतर चवीपुरते मीठ आपण यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला चमच्याने हे एकदा चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. जर या पद्धतीने तुम्ही तिळाची पोळी करताना कणिक मळून घ्याल तर पोळी ही अतिशय खुसखुशीत आणि खमंग आणि छान लागते. आता यामध्ये आपल्याला एक 3 चमचे गरम कडकडीत तेलाचे मोहन घालायचं आहे. ज्या चमच्याने आपण पोहे खातो त्या चमच्याने 3 चमचे तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि या पिठामध्ये घालायचं आहे. आता इथे आपण हे सुरुवातीला चमच्याने चांगले मिक्स करून घेणार आहोत. थोडेसे हे थंड झाल्यानंतर इथे आपण हाताने पीठ चांगले मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाण्याचा वापर करत याचा एक घट्ट गोळा असा तयार करून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण चपातीसाठी कणिक मळतो त्या पद्धतीने इथे आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. फक्त पीठ आपल्याला थोडेसे घट्ट असे मळून घ्यायचं आहे.
आता इथे आपण या पद्धतीने याचा घट्ट असा गोळा तयार करून घेतलेला आहे. यावरती आपण थोडेसे तेल लावून घ्यायचं आहे आणि यावरती झाकण ठेवून एक 15 ते 20 मिनिटांसाठी हे पीठ चांगले भिजून द्यायचं आहे. आता 15 ते 20 मिनिटांनंतर इथे हे पीठ चांगले भिजलेले असेल. यामधील आपल्याला एक छोटासा गोळा घ्यायचा आहे. इथे मी लिंबू एवढा गोळा इथे घेतलेला आहे. आता हा गोळा आपल्याला या पद्धतीने हातावरती एकसारखा करून घ्यायचा आहे. तुम्ही इथे तुम्हाला हव्या त्या साईजचा गोळा घेऊ शकता. आता इथे आपण थोडेसे पीठ लावून हे लाटून घेणार आहोत. आता या गोळ्याची थोडीशी पारी लाटून घेतल्यानंतर यावरती आपल्याला सारण घालून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला सारण घालताना इथे भरपूर सारण घालायचं आहे. या सारणामध्ये थोडेसे गुळाचे प्रमाण असल्यामुळे पोळी करताना हा थोडासा गूळ मेल्ट झाल्यानंतर थोडासा हा बाहेर येतोच, त्यामुळे सारण इथे आपल्याला भरपूर घालायचं आहे. जर पोळी फुटू नये यासाठी तुम्ही सारण कमी घालाल तर पोळी ही चवीला अजिबात चांगली लागत नाही. यासाठी पोळीमध्ये सारण हे भरपूर आणि व्यवस्थित घालून घ्या. आता या पद्धतीने आपल्याला मोदकाच्या आकाराप्रमाणे हे करून घ्यायचं आहे आणि वरची एक्स्ट्राची कणिक जी आहे ती काढून घ्यायची आहे. आता आपण हे पिठामध्ये बुडवून याची गोल अशी पातळ पोळी लाटून घेणार आहोत. पोळी लाटताना इथे आपल्याला या पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. आता इथे आपण ही पोळी लाटून घेतलेली आहे. एका साईडला गॅसवरती मी तवा छान गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. तवा छान गरम झाल्यानंतर यावरती आपल्याला ही पोळी चांगली भाजून घ्यायची आहे. पोळी भाजताना देखील इथे आपल्याला मंद आचेवरती भाजायची आहे. मंद आचेवरती पोळी भाजल्यामुळे पोळी खमंग आणि खुसखुशीत छान तयार होते. आता आपण दोन्ही साईडनी तूप किंवा तेल लावून ही पोळी छान अशी भाजून घेणार आहोत. आता इथे आपण ही पोळी दोन्ही साईडनी छान अशी खमंग भाजून घेतलेली आहे. पाहू शकता तुम्ही, मस्त अशी गुळ पोळी इथे तयार झालेली आहे. आता आपण दुसऱ्या पद्धतीने पोळी कशी बनवायची ते पाहणार आहोत. सारण अगदी शेवटपर्यंत जाण्यासाठी इथे आपण आज एक ट्रिक वापरणार आहोत. आता इथे मी छोटीशी पारी लाटून घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला भरपूर असे सारण घालून घ्यायचं आहे. आता ही पारी आपल्याला हातावरती घेऊन या पद्धतीने एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे.
आता यावरची कणिकसुद्धा आपण एक्स्ट्राची जी आहे ती काढून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा याचा गोळा तयार करून घेणार आहोत. आता आपण हे लाटून घेऊयात. आता इथे आपण ही पोळी लाटून घेतलेली आहे. इथे आपल्याला एक छोटी प्लेट वापरायची आहे आणि ही प्लेट आपल्याला या पोळीवरती या पद्धतीने प्रेस करायची आहे आणि याची एक्स्ट्राची कणिक आहे साईडला आलेली ती या पद्धतीने काढून घ्यायची आहे. आता आपण ही प्लेट काढून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही इथे आपली ही पोळी मस्त अशी तयार झालेली आहे. सारण अगदी कडेपर्यंत छान असे गेलेले आहे. तर तुम्ही सुद्धा ही ट्रिक नक्कीच वापरू शकता. आता ही सुद्धा पोळी आपण मस्त अशी खमंग मंद आचेवरती छान अशी भाजून घेणार आहोत. आता इथे मी याच पद्धतीने बाकीच्या सुद्धा सर्व पोळ्या इथे तयार करून घेते. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. आता इथे सर्व पोळ्या तयार करून झालेल्या आहेत. यावरती आपण तूप घालून गरमागरम ह्या पोळ्या पटकन अशा खाऊन घ्यायच्या आहेत. तर रेसिपी अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.